मागच्या व्हिडिओमध्ये आपण पाटण तालुक्यात येणाऱ्या जळव घाटातील पहिला भाग पाहिला. जळव घाटातून जाताना धबधबे, मंदिरे, सुंदर नजारे पाहायला मिळतात. या व्हिडिओमध्ये जळव घाटातून जाताना काय काय पाहायला मिळते ते बघूया. गाडी मस्त वळणावळणाचा रस्ता घेत जळव गावाजवळ पोचली. गावात पोचताच गावाच्या मधोमध एक जागृत देवस्थान बघायला मिळाले, ते म्हणजे श्री ज्योतिबाचे. मंदिराच्या सुरुवातीला नंदी आणि दीपमाळ दिसतो. बाजूला एकाच देवाऱ्यात दोन मारुतीची मूर्ती बघायला मिळाली. त्याचे दर्शन घेऊन मंदिरात प्रवेश केला.
आपण त्या खिंडीपाशी आलो. त्या खिंडीपासून साधारण 2 किलोमीटरवर जळव हे गाव आहे आणि त्या जळव गावात एक आपल्याला प्राचीन देवस्थान आणि जागृत देवस्थान आपल्याला इथं पाहायला मिळते. श्री जळसिंग देव उर्फ ज्योतिबाचं मंदिर इथं पाहायला मिळतं. मंदिर खूप सुरेख आहे. मी बाहेरूनच बघितलं, म्हणलं हे मंदिर तुम्हाला दाखवावं, त्यासाठी आम्ही इथं थांबलो. आता हे मंदिर आपण आतून बघूया, बाहेरून पाहिलंच आहे तुम्ही. देवाचं दर्शन घेऊया, पुढे काय माहिती मिळते का आपण ते पाहूया. चला.
मंदिरात ज्योतिबाशिवाय अजून काही छोटी मोठी मंदिरं होती, त्याची आपण माहिती घेऊच, पण आधी इथं मूळ मंदिरातील ज्योतिबाचे दर्शन घेऊन त्याची माहिती घेऊया.
ओम तत्पुरुषाय ज्योतिर्लिंगाय धीमहि तन्नो गुरु प्रचोदयात्. सुशंभो हर हर महादेव, शांतिरस्तु प्रसिद्ध परमेश्वर. अतिप्राचीन कालाचं मंदिर हे हेमाडपंथीच्या पण अगोदरचे 4000 वर्षाच्या अगोदरचं हे मंदिर. ह्या मंदिराचा इतिहास, उत्तरेतून देव दक्षिणेला आले आणि इथं जळासुराला ठार करण्यात आलं. जळासुरालाचा वध करून एक 8 दिवस इथं चालू होतं. त्यानंतर त्या पुण्यवान राक्षसाला सांगितलं की बाबा माझं तुम्ही मुंडकं इथं पुरलं, पायानं दाबलं तर माझ्या नावानंच तुम्ही प्रगट व्हा, जळव जयसिंग देवाच्या नावानं तुम्ही इथे प्रगट व्हा. <clears throat> त्यामुळं महाराजांचं इथं वसतिस्थान राहिलं. त्याचबरोबर ध्वजाई देवी औंध परिसरातील ध्वजाई देवीने इथं अंगार दिला म्हणून राक्षसाला मारणं सोपं झालं. उत्तरेचा देव हा बटुकेदार <clears throat> वनामध्ये भक्तींसाठी धावून आला. नंतर इकडेच कोयनेकडं त्यांचे कुलज <clears throat> श्रीरामाच्या अवतारा काळाच्या अगोदरची परशुराम जमदग्नीचे ऋषीपुत्र यांच्या ह्या पुण्यपावनभूमीमध्ये महाराजांचं असं सह्याद्रीच्या पठारावर कोयना या क्षेत्रामध्ये महाराजांचं इथं वसतिस्थान राहिलं. यांच्याबरोबर <clears throat> 12 Malhar, Ashtabhairav पालीचे आणि पाटभैरी भैरी यांची सेना आणि 360 भूतावळ यांच्या सेवेला जाळामध्ये उपलब्ध आहे. बटुकेदार ब्रह्मचारी असून रवळनाथाचा अंश अवतार आहेत. सूर्य, अग्नी, ब्रह्मदेव यांचे तेज रवळांश आणि जमदग्नी ऋषीपुत्र विमलाभुंजा आणि पोंगड ऋषी यांच्या कुळातील हे अवतारी पुरुष आहेत. प्रथमतः त्यांनी औंधासुरावर स्वारी करून रत्नासुराला ठार करून रत्नागिरीमध्ये देवीची स्थापना करून दक्षिणेकडून उत्तरेकडे ते त्यांचं प्रयाण सुरू झालं. औंधासूर, रत्नासूर, रक्तभोज, मरळासूर, डोरासूर असे बरेच राक्षस माजले होते. त्याचा निपात करण्यासाठी बटू महाराजांनी 25 राक्षसांचा संहार करून वसासाठी ही दक्षिणा देशासाठी अशी जागा निर्माण केली. ह्यालाच परशुराम भूमी म्हणतात. हा परशुरामाचा डोंगर म्हणाल तर येथून गोव्यापर्यंत चिपळूण आणि इकडे महाबळेश्वर पठार, इकडे गुढे पाचगणी, शिराळा, कोल्हापूर इतक्या लांबीची ही सह्याद्रीची रांग आहे. ह्या सह्याद्री रांगेवरती महाराजांनी तपश्चर्यासाठी जागा निवडलेली आहे. प्रत्येक वेळेला प्रत्येक दिवशी भाद्रपद माशी येथे दसऱ्यामध्ये मोठी उत्साहाची यात्रा भरते. त्यावेळेला जळासुराचा अंत झाला होता. अनुषंगाने येथे नव्याची पौर्णिमा भाद्रपद तिथीला 9 दिवस इथे यात्रा चालते. असा यात्रेचा यांचा महिमा आहे.
पुजारी माहिती सांगत असताना बाकीच्या देवतांची माहिती घेऊया. त्यासाठी मंदिराचा परिसर फिरू लागलो.
ओम तत्पुरुषाय विद्महे ज्योतिर्लिंगाय धीमहि तन्नो बटू प्रचोदयात्. ओम मी श्री सूर्यकांत गुरव, गुरुदेव सेवक, ज्योतिर्लिंग पुजारी, आपणास मी आदिशक्तीची माहिती देत आहे. ही ध्वजाई माता, ही नवलाई माता आणि ही बगलाई माता. या बटुकेदाराच्या रक्षणासाठी ह्या मातांनी इथे निवासस्थान केलं. ह्यांच्यामुळेच जळासुराला ठार करण्यात आले आणि इथं आदिशक्तीची बैठक म्हणून त्या डोंगरावर तिचं निवासस्थान स्थापन केलेलं आहे. नवलाई देवी म्हणाल तरी तारळ्यामध्ये ह्यांची निवासस्थान व्यवस्था केलेली आहे. बगलादेवी म्हणाल तरी हे कटापूरमध्ये आहे आणि यांच्या आश्रयानेच इथली सर्व भक्तगणांना आधार मिळून इथं सुजलाम सुफलाम सर्व भूमी झालेली आहे. या ठिकाणी सप्तदेवता स्थापन केलेले आहेत. याच्यामध्ये शिपाई, काळं पाण्याचं तांबडे पाणी असणारा हे चेटूक, त्याचबरोबर भैरव शिपाई आणि मातृगण, यक्षिणी, डाकिनी अशा प्रकारच्या अनेक देवता इथे स्थापन केल्या आहेत. जसं की इथं महाराजांनी त्रिशूळ फेकला, त्या ठिकाणी पाण्याचा अखंड झरा वाहत आहे. त्या ठिकाणी सुद्धा 52 मात्राकीचे स्थापन केलेले आहे. त्या ठिकाणी स्वयंभू शिव मंदिर आहे. त्या ठिकाणी महाराज तेथून गुप्त झाले. इसवी सन 1947 नंतर भारत स्वतंत्र झाल्यानंतर या ठिकाणी चोरांनी परकीयांनी इथे आक्रमण केलं आणि इथं चोरीचा प्रयत्न केला या मंदिरामध्ये. त्यावेळेला हे पवार बाळूज्योती खामकर पवार यांची समाधी 1941ला च्या दरम्यान इथं स्थापन केलेली आहे. यांची इथं प्राणज्योत मालवली गेली.
तर आपण जळव गावात आलो आणि जळव गावात आपल्याला सूर्यकांत पुजारी भेटले. त्यांनी खूप छान आपल्याला माहिती सांगितली या मंदिराचे प्राचीन इतिहास जो आपल्यासमोर सगळा तुम्हाला सांगितला.
खूप छान वाटलं, मंदिर पण छान आहे. हे जळव गावात येणार, पाटण तालुक्यामध्ये येतं. तर पाटण तालुक्यामध्ये येणारं हे मंदिर खूप छान आहे. कधी जर तुम्ही या ठिकाणी येणार असाल तर आपण पाटण मार्गेही इथे येऊ शकता, त्यानंतर आपण तारळे मार्गेही इथं येऊ शकता.
येऊ शकतो.
तर या मंदिराला कधी जर आला तर आवर्जून भेट द्या आणि या ज्योतिबाचं दर्शन घ्या. ज्योतिबाच्या नावानं
सांग भलं.
मंदिराचा परिसर फिरून पुढच्या वाट्याला निघालो. आता ओढ लागली होती ती परतीची. जाता जाता अजून सुंदर नजारे डोळ्यात साठवून पुढे निघालो. पावसाच्या सरी कोसळत होत्या, उन्हाची उघडझाप होत होती. घाट उतरत असताना वाटेमध्ये अजून एक आश्चर्य पाहायला मिळाले. अजून एक धबधबा पाहायला मिळाला. अजून एक धबधबा पाहायला मिळेल अशी अपेक्षाच नव्हती. आणि खरं सांगतो, हा आत्ताच्या प्रवासात पाहिलेला सर्वात सुंदर धबधबा आहे असं म्हणायला हरकत नाही. रस्त्याच्या बाजूला असणारा हा धबधबा एका रेषेत सरळ पडतो. जळव गावापासून काही अंतरावर हा धबधबा बघायला मिळतो.
मित्रांनो, पाटण ते जळव, जळव ते तारळे, तारळे ते कराड असा आपला घाट प्रवास चालू आहे आणि या घाटात भेटणारे विहंगम दृश्य आपल्याला इथे मिळतात. तर अजून एक आपल्याला एक विहंगम दृश्य इथं पाहायला मिळालंय, तो म्हणजे हा पुढे पडणारा धबधबा. एवढा सुंदर धबधबा इथे आपल्याला पाहायला मिळतो. मित्रांनो, हे आपल्या पाटण तालुक्यामध्ये, सातारा जिल्ह्यामध्ये हा धबधबा इथे पाहायला मिळतोय.
साधारण 50 मीटर उंचीवरून पडणाऱ्या पांढऱ्या शुभ्र पाण्याखाली भिजण्याचा मोह काय आवरला नाही.
मित्रांनो, पाहता केवढा सुंदर धबधबा इथे पाहायला मिळतोय आणि हा धबधबा पाहून आपल्याला चिपळूणमध्ये परशुराम घाटामध्ये असणाऱ्या सवतगडाची नक्कीच आठवण येणार. छोटासा धबधबा आणि एवढा सुंदर आहे, वरून पडणारं पाणी अगदी मन मोहून टाकतंय. मित्रांनो, असे काही अनसीन धबधबे आपल्या सातारा जिल्ह्यात आहेत. अरे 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 रे, काय रे ही अवस्था. म्हणजे काही जी अति हुशार माणसं असतात ना, या गोष्टी करतात. म्हणजे तुम्ही कधीतरी चांगलं एखादं ठेवा यार. आलं ना तर हे सुंदर ठिकाण सुंदरच ठेवा ना. इथं आलं तर हे करू नका, घेऊन जात जावं परत, काय उपयोग नाही त्याचं. आता हे आता आम्ही जाता जाता गोळा करतोय आणि टाकून देतो आणि खूप वाईट आहे. म्हणजे तुम्ही अशा ठिकाणी येताय ना तर हा आपला निसर्ग आपण स्वतः खराब करतोय, पर्यावरणाला आपण स्वतः इजा देतोय, मग काय त्याचा उपयोग आहे. प्लीज यार, इथं आला ना मस्त एन्जॉय करा, फोटो सेशन करा, सगळ्या गोष्टी करा, पण महत्वाचं ह्या गोष्टी करू नका. या खूप महत्वाचं पर्यावरण घातक आहेत या गोष्टी. जाताना कचरा आला ना तर या घेऊन जात जावा.
मित्रांनो, कसा वाटला हा धबधबा? एक नंबर आहे. आणि हा एक नंबर कशासाठी इथे आल्यावरच कळतो. छोटासा धबधबा आहे आणि रस्त्या कडेलाच आहे, त्यामुळे खूप सुंदर धबधबा इथे पाहायला मिळतोय. म्हणजे आम्ही या घाटाचा निसर्ग अनुभव घेत इथे येतोय आणि एक एक चमत्कार आणि एक एक लोकेशन असे भेटायला लागल्यात. तर आजचा दिवस पूर्ण परिपूर्ण झाला. ॲक्च्युली एवढं सुंदर ठिकाण आहे, आम्ही पण इमॅजिनेशन केलं नव्हतं की आम्हाला एवढं सुंदर ठिकाण इथे पाहायला मिळेल. पण देवदर्शनही झालं, निसर्गाचे अद्भुत देखावे इथे पाहायला मिळाले. आता इथं आपण जळव घाट उतरायला लागलोय, त्याचबरोबर इथे एक धबधबा हा पाहायला मिळाला. इथून खाली जायचं, खाली गेल्यावर आपल्याला अजून काय काय पाहायला मिळते हे तिथे गेल्यावर बघूया. मित्रांनो, तर आपण वर मॅगी खायचं होतं प्लॅन पठारावरती सडावाघापूरच्या किंवा तिथं मध्ये घाटात कुठं आपल्याला भेटणार होतं तिथं खायचं होतं आपल्याला मस्तपैकी मॅगी पावसात भिजल्यावर. पण प्लॅन तो सक्सेस झाला नाही. बघता बघता आपण हायवेवर कधी आलो ते कळलंच नाही. सो त्यामुळे प्लॅन फिसकटला सगळा आणि आपण तारळी क्रॉस करून डायरेक्ट कराड सातारा रोडवर आलोय. आणि तिथेच आल्यावर आपल्याला एक छोटंसं असं बंद हॉटेल आपल्याला भेटलं. त्या हॉटेलवर आपल्याला इथे म्हणलं की मॅगी करून खाऊया, कारण भूक तर सगळ्यांनाच लागले, सकाळी जेवलो नव्हते, त्यामुळे इथं आता मस्तपैकी चालू आहे मॅगीचा प्लॅनिंग. तर चला मॅगी खाऊया आणि पोटपूजा झाल्यानंतर तुम्हाला भेटू.
खरं तर घाटातच आम्हाला मॅगी खायची होती, पण हा बेत पावसामुळे थोडा पुढे होत होत असा एका ठिकाणी येऊन थांबला आणि मॅगी करून आम्ही खाल्ली.
मित्रांनो, तर कसा वाटला हा जळव घाटाचा प्रवास? खूप मस्त आहे ना? असणारच, तुम्हाला पण आवडला असेल, कारण मला तर खूप आवडलाय. मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा तुम्हाला हा घाट कसा वाटला. आणि महत्त्वाचं म्हणजे असेच घाटवाट मी कायम असेच अपरिचित ठिकाणं, अशीच मी आडवाटेचे ठिकाणं तुमच्यासमोर घेऊन येत असतो. त्यामुळे माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि मित्रांना सगळ्या शेअर करा, जेणेकरून हे ठिकाणं सगळ्यांना सापडतील. भेटू पुन्हा एकदा एक नवीन आठवण घेऊन, एक नवीन भटकंत घेऊन. तोपर्यंत जय महाराष्ट्र, जय शिवराय.